विषय सामान्य विज्ञान, इयत्ता आठवी, धडा पहिला, सजीवसृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण. प्रस्तावना. मुलांनो, सजीव कशाला म्हणतात? बाई, जे हालचाल करतात, ज्यांना अन्न, पाणी, हवा यांची गरज असते त्यांना आपण सजीव असे म्हणतो. अगदी बरोबर. या सजीवांमध्ये मानव, वृक्ष, प्राणी, सूक्ष्मजीव यांचा समावेश होतो. निसर्गामध्ये विविध प्रकारचे सजीव व सूक्ष्मजीव आढळून येतात. त्यांचा आकार, रंग, गुणवैशिष्ट्ये ही वेगवेगळी असतात. सर्व सजीवांमध्ये काही जीवनक्रिया सतत सुरू असतात. सजीवांना जीवन जगण्यासाठी पोषण आवश्यक असते. त्यांची वाढ होते. श्वसन, अभिसरण, उत्सर्जन, हालचाल अशा विविध क्रिया त्यांच्या शरीरात चालू असतात. ते प्रजनन करतात व त्यांचा मृत्यूही होतो. तर या पाठामध्ये आपण सजीवसृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण याविषयी अधिक विस्ताराने माहिती करून घेणार आहोत. सर्वप्रथम आपण जैवविविधता व वर्गीकरणाची आवश्यकता याविषयी माहिती घेऊया. जैवविविधता व वर्गीकरणाची आवश्यकता, Biodiversity and need of classification. मुलांनो, अनुकूलन म्हणजे काय? बाई, प्रत्येक सजीव ज्या परिसरात व वातावरणात राहतो त्याच्याशी जुळवून घेण्यासाठी त्याच्या शरीराच्या अवयवांमध्ये तसेच जीवन जगण्याच्या पद्धतीत कालानुरूप घडून आलेल्या बदलाला अनुकूलन म्हणतात. बरोबर. म्हणजेच भौगोलिक प्रदेशानुसार, अन्नग्रहणानुसार, संरक्षणाच्या दृष्टीने अशा वेगवेगळ्या कारणांमुळे सजीवांमध्ये अनुकूलन घडून येते. हे अनुकूलन घडत असताना एकाच जातीतील सजीवांमध्येही वेगवेगळे बदल दिसून येतात. उदाहरणार्थ, एकाच प्रदेशात राहणाऱ्या व्यक्तींमध्ये आपल्याला रंग, केशरचना यामध्ये वेगळेपण दिसून येते. सन 2011मध्ये सजीवांची जी गणना करण्यात आली होती त्या गणनेनुसार जवळपास 87 दशलक्ष इतक्या सजीवांच्या जातींची माहिती मिळाली आहे. इतक्या मोठ्या प्रमाणातील सजीवांच्या जातींचा अभ्यास करण्यासाठी त्यांचे गट करणे आवश्यक ठरते. हे गट व उपगट सजीवांमध्ये असणारे साम्य व त्यांच्यातील फरक लक्षात घेऊन तयार करण्यात येतात. सजीवांचे गट व उपगट बनविण्याच्या या प्रक्रियेलाच जैविक वर्गीकरण असे म्हणतात.
जैविक वर्गीकरणामुळे सजीवांचा अभ्यास करणे अगदी सुकर होते. मुलांनो, सृष्टी, संघ, वर्ग, कुल, प्रजाती व जाती असा सजीवांच्या वर्गीकरणाचा पदानुक्रम आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का, सजीवांना नाव देण्याची द्विनाम पद्धती कोणी शोधून काढली? तर कार्ल लिनियस या शास्त्रज्ञाने द्विनाम पद्धतीचा शोध लावला. त्याच्या या द्विनाम पद्धतीमुळे सजीवांना नाव देणे सोपे झाले. या द्विनाम पद्धतीमध्ये नावे लिहिताना पहिल्या संज्ञेमध्ये प्रजाती म्हणजे जीनस व दुसऱ्या संज्ञेमध्ये जाती म्हणजे स्पीशीज या पदानुक्रमाचा विचार केला जातो. जैविक वर्गीकरणासाठी बऱ्याच वैज्ञानिकांनी प्रयत्न केले आहेत. इसवी सन 1735 मध्ये कार्ल लिनियस यांनी सजीवांना वनस्पती व प्राणी म्हणजेच व्हेजिटेबिलिया अँड ॲनिमेलिया या दोन सृष्टीत विभागले. तर इसवी सन 1866 मध्ये हेकेल यांनी प्रोटिस्टा, वनस्पती व प्राणी अशा तीन सृष्टींमध्ये सजीवांची विभागणी केली. आणि 1925 मध्ये चॅटन यांनी पुन्हा सजीवांचे आदिकेंद्रकी व दृश्यकेंद्रकी अशा दोन गटात विभाजन केले. तर इसवी सन 1938 मध्ये कोपलँड यांनी सजीवांना मोनेरा, प्रोटिस्टा, वनस्पती व प्राणी अशा चार सृष्टींमध्ये विभागले आहे.